नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीचे भजे. आपण कांदा भजे, बटाटा भजे नेहमी खातो, पण आज आपण बनवणार आहोत कोबीचे भजे. हे भजे खायला एकदम कुरकुरीत लागतात. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करतोय. त्यासाठी आपण आता कोबी ही उभी अशी पातळ काप करायची आहे, तिची उभी चिरून घ्यायची आहे. तर आपली कोबी चिरून झाली आहे. आपण आता कांदा चिरून घेऊया. एक असा मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आणि तो पण उभा चिरून घेऊया. तर आपला कांदा ही चिरून झालेला आहे. असे आपल्याला उभे काप करून घ्यायचे कांद्याचे. आता आपण लगेच कोथिंबीर ही चिरून घेऊया. तर त्यानंतर हा आपण बारीक चिरलेला पत्ता कोबी, कांदा व कोथिंबीर एकत्र करून घेऊया. या इथे एक वाटीची पत्ता कोबी घेतलेली आहे, तसेच एक कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. पाऊण वाटी आपल्याला डाळीचे पीठ व दोन चमचे आपल्याला तांदळाचे पीठ किंवा तांदळाचे पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचे पीठ सुद्धा यूज करू शकता आपण. तर मी इथे दोन चमचा तांदळाचे पीठ वापरले आहे आणि पाऊण वाटी डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्या चवीनुसार तिखट, ओवा व चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे मिश्रण एकजीव करणार आहोत. याला पाणी टाकलेलं नाही आपण, याला ऑलरेडी पाणी सुटतं. कांद्याला आणि पत्ताकोबीला पाणी सुटल्यामुळे आपल्याला तेवढं याच्यामध्येच ते मिक्स करून घ्यायचे आहे. यात मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, एक आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या व थोडासा आल्याचा तुकडा, दोन चमचे आपण आलं लसूण पेस्ट टाकून हे मिश्रण एकजीव करून घेऊया. आपण याला तसंच एकजीव करायचं आहे. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. याला आपोआप पाणी सुटतंय. थोडंसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाण्याचा हात लावायचा. तर मी या इथे थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे, थोडंसं पाणी घेऊन. तर आपल्याला हे असं गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण आता भजे तयार करायला घेऊया. तर आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेऊया. तर आता आपले तेल चांगले गरम झालेले आहे. आपण आता लगेचच भजे तयार करून घेऊया. आणि भजे जास्त मोठ्या आकाराचे नाही सोडायचे आपल्याला, कांदे भजे जसे सोडतो त्या प्रकारे सोडायचे. आता आपली एक साईड चांगली झालेली आहे, आपण आता ती पलटून घेऊया आणि दुसरी साईड पण त्या प्रकारे तळून घेऊया. तर सोनेरी लाल रंग येईपर्यंत आपण तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊया. आता आपले झालेले आहे तयार, आपण आता डिश मध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण राहिलेले सर्व भजे काढून घेऊया.
तर सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आपण कांदा भजी आणि बटाटा भजी हे आपण नेहमीच खातो, पण आता आपण नवीन पद्धतीने ही अगदी सोपी घरच्या साहित्यात होणारी अशी ही रेसिपी आहे. ही पत्ताकोबीचे भजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. या पत्ताकोबीमध्ये कॅल्शियम आणि फायबर असतात, त्यामुळे लहान मुलांना पण आवडणारी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे आपला दुसराही घाणा तयार आहे आणि आपण आता तो डिशमध्ये काढून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, तयार आहे आपले हे पत्ताकोबीचे असे कुरकुरीत, तुम्ही बघू शकता कसे कुरकुर वाजतायत भजे, अगदी छान झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thank you.